नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे सर्वात आधी आणि तुम्हा सर्वांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्यासोबत नेहमी राहो. तसे ते वचन देतात, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर आता बारा तारखेला शनिवारी बारा एप्रिल दोन हजार पंचवीसला चैत्र पौर्णिमा आपली येत आहे. चैत्र महिन्याची पौर्णिमा येत आहे आणि त्या पौर्णिमा त्या दिवशी सुद्धा आहे आणि बारा तेरा तारखेला पाच वाजून बावन्न मिनिटापर्यंत आहे तो, म्हणजे पहाटे. तर त्या दिवशी तुम्ही पौर्णिमा म्हणून साजरा करू शकता. तर बारा तारखेला कोणता मंत्र म्हणायचा आहे, गुळ फुटाण्याचा नैवेद्य आपल्याला हनुमान यांना दाखवायचा आहे. मारुती स्त्रोत, हनुमान चालीसा, रामरक्षा, वडवानल स्त्रोत, पंचमुखी हनुमान स्तोत्र हे सगळे जे मंत्र वगैरे आहे तुम्हाला याचा पठण करायचं आहे. या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत आधी व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. आणि आता तेरा तारखेला जे आहे, तेरा तारीख तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी सुद्धा चैत्र महिना आहे आणि पौर्णिमा सुद्धा यामध्ये येणार आहे, कारण पाच वाजून बावन्न मिनिटापर्यंत पौर्णिमा आहे पहाटे. तर कुठं ना कुठं पौर्णिमा यामध्ये पण थोडंफार लागून जातं. आणि त्या दिवशी जो आहे तर त्या दिवशी चित्रा नक्षत्र येत आहे. आता चित्रा नक्षत्र म्हणजे तेरा तारखेला चित्रा नक्षत्र येत आहे आणि तो पौर्णिमा सुद्धा लागत आहे. तर नेमकं या दिवशी एक छोटासा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे, तो आहे सिद्ध मंगल स्त्रोत आहे. आता तुम्हाला असं वाटणार आहे की हा कोणता स्त्रोत आहे, तर चित्रा नक्षत्रमध्ये तुम्हाला सांगू इच्छिते मी की चित्रा नक्षत्रमध्ये श्रीपाद श्री वल्लभ यांचा जन्म झाला होता. आणि श्रीपाद श्री वल्लभ म्हणजे कोण, तर हे दत्तगुरूंचे हा पहिला अवतार आहे श्रीपाद श्री वल्लभ. जे आपले दत्तगुरू आहे त्यांचा पहिला अवतार श्रीपाद श्री वल्लभ. त्यानंतर नृसिंह सरस्वती यांनी हा अवतार घेतला. त्यानंतर मग श्री स्वामी समर्थ हा अवतार त्यांनी घेतलेला आहे. त्यामुळे श्रीपाद श्री वल्लभ जे दत्तगुरूंचा प्रथम अवतार आहे, हे अवतार चित्रा नक्षत्रमध्ये जन्म झाला होता श्रीपाद श्री वल्लभ यांचा, जो साक्षात स्वामी समर्थच आहे, जो साक्षात दत्तगुरु महाराज आहे. तर चित्रा नक्षत्र हे श्रीपाद श्री वल्लभ यांचं प्रिय नक्षत्र आहे. तर सांगायचं तात्पर्य असं की चित्रा नक्षत्रमध्ये तुम्ही जर संकल्पयुक्त सिद्ध मंगल स्त्रोत याचा पठण करता, याचं वाचन करत असता, आता चित्रा नक्षत्र हे प्रत्येक महिन्यामध्ये येत असते, तर तुम्ही एकतर संकल्प करायचा आहे आपल्याला. संकल्प कसं करायचा आहे, हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, मी तुम्हाला देऊन देणार आहे, ते तुम्हाला म्हणायचं आहे अमुक, यामध्ये तुम्ही तुमचं नाव तुम्हाला म्हणायचं आहे. हातामध्ये पाणी, अक्षता, हळद कुंकू वाहून, थोडेसे फुलं वाहून आपली मनातली इच्छा सांगायची आहे त्यांना. आणि तुम्ही काय करणार आहे, किती करणार आहे, हे जे सिद्धमंगल स्त्रोत आहे याचा वाचन ते तुम्हाला सांगायचं आहे आणि तुमची इच्छा सांगायची आहे. आणि त्यानंतर हा संकल्प तुम्हाला छोटासा करायचा आहे. सिद्धमंगल स्त्रोत खूप छोटा आहे, मला वाटतं एक मिनिटचाही वेळ लागणार नाही, मी तुम्हाला देणार आहे इकडे सिद्धमंगल स्त्रोत. श्री विजयी भव दिग्विजय भव श्री मदन श्री विजयी भव, खूप सुंदर असं स्त्रोत आहे, एकदम कमीत कमी वेळामध्ये, आणि याची प्रचिती खूप जणांना आलेली आहे. त्यामुळे मला अशी इच्छा झाली की जेव्हा मी मार्गदर्शन वगैरे ऐकत असते त्यामुळे सगळेजण आपली आपली अनुभूती सांगत असतात. कोण काय संकल्प करतात, कोणी कशाचे, कोणी स्वामी चरित्राचा करतात, कोणी दुर्गा सप्तशतीचा करतात, कोणी फक्त औदुंबराची प्रदक्षिणाचा संकल्प करतात, कोणी दुर्गा सप्तशती एकशे आठ दुर्गा सप्तशती पारायणचा संकल्प करतात, कोणी एकशे आठ आरतीचा संकल्प करतात. या प्रकारे संकल्प ज्याचे ज्याच्या इच्छाप्रमाणे ज्यांना जे झालं, कोणी गुरुचरित्र वाचन करायचं करतो, कोणी नवनाथ करायचा विचार करतो, कोणी मल्हारी सप्तशती करत असतो, कोणी असे वेगळे वेगळे प्रकारचे संकल्प असतं प्रत्येकाचा. तर त्यामध्ये मला खूप जणांचा असं अनुभव आला की याला एकतर वेळही कमी लागत असतो. आपल्याला कसं वाटतं की आपल्याला इच्छा भरपूर असते सेवा करायची, आपल्याला देवाकडे आपली खूप भावना असते, तळमळ असते देवा जवळ की आपण पूजा करावं, आपण केंद्रात जावं, आपण पारायणाला जावं, आपण ग्राम अभियानला जावं, असं प्रत्येकाची इच्छा असते. पण काही कारणामुळे आजकालचं जे कामाचा तणाव झालेला आहे त्यामध्ये आपल्याला वेळ मिळत नाही. देवाकडे जायचं, देवाच्या कार्यामध्ये हातभार लावायचं, देवाचं ध्यान करायचं, यामुळे आपला माइंडही डिस्टर्ब असतो आणि आपल्याला तेवढा वेळही मिळत नाही. तर तेवढ्या धावपळीच्या युगामध्ये तुम्हाला सर्वात सोपी आणि अतिप्रचिती देणारा हा सेवा आहे तो आहे सिद्धमंगल स्त्रोत. तर चित्रा नक्षत्रमध्ये आणि उद्या पौर्णिमाही आहे म्हणून मी सांगू इच्छिते तुम्हाला, उद्या म्हणजे तेरा तारखेला त्या दिवशी बा पाच वाजून बावन्न मिनिटेपर्यंत पौर्णिमा आहे, म्हणजे तो पौर्णिमा असणारच आहे दिवसभर, गृहीत धरू शकतो आपण. आणि चित्रा नक्षत्रही आहे, तर पौर्णिमेला आपण कोणतंही जर संकल्प करत असतो, संकल्प इच्छित असतो, तर पूर्णत्वाला जात असते. म्हणून गुरुमाऊली स्वतः म्हणतात की पौर्णिमाला तुम्हाला कोणता एखादा नवीन कार्य करायचा असेल तर चांगल्या मुहूर्त बघून, चांगल्या पौर्णिमा बघून तुम्ही त्या कार्याला सुरुवात करू शकता. कारण पौर्णिमा म्हणूनच पूर्ण, जसं चंद्र असतो, पूर्ण चंद्र असतो, कंप्लीट चंद्र असतो, त्यामुळे आपलं कामही पूर्णत्वाला जात असते. त्यामुळे पौर्णिमाला तुम्ही संकल्प करा, जेणेकरून तुमचं जे इच्छा आहे, तुमचं जे संकल्प आहे ते लवकरात लवकर पूर्ततेसाठी जावं. आणि तुम्ही चित्रा नक्षत्रमध्ये हा पठण करायला सुरुवात करा. चित्रा आहे, पहिला दिवशी आहे, पौर्णिमासुद्धा आहे, तर तुम्ही एकवीस वेळा याचा पठण करू शकता. आणि रोज तुम्हाला एकवीस वेळा, अकरा वेळा, नाही शक्य झालं तर एक वेळा तुम्ही याचं पठण करू शकता, वाचन करू शकता. जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही, तुम्ही मनात ठाणलेले जे तुमचं काम आहे ते पूर्णत्वाला जात नाही, तोपर्यंत तुम्हाला कंटिन्यू याचा एकदा तरी वाचन करायचं आहे. आणि किती छोटा स्रोत आहे तुम्ही बघू शकता, एक मिनिटही तुम्हाला लागणार नाही, एवढा छोटासा स्रोत आहे. आपल्याला बोलायचं आहे तर काहीच वेळ लागत नाही आहे आणि अति म्हणजे वेळच नाही आहे तुम्हाला, तरी पण तुम्ही ही सेवा करू शकता. तर असं नाही आहे की आपण मंदिरातच बसून करू शकता. तुम्हाला जेव्हा आठवण आली, तुम्हाला जेव्हा अंतःकरणाने तुम्हाला देवाला हाक मारू इच्छिता, त्यावेळेला तुम्ही बसून ऑफिसमध्ये, घरामध्ये कुठेही व्यवस्थित चांगल्या प्रकारे बसून करून आपल्याला हे म्हणजे सिद्धमंगल स्त्रोत आहे ते आपल्याला म्हणायचं आहे. हां, तुम्ही जर घरी असेल, तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही देवाराकडे म्हणजे मंदिरामध्ये, घरामध्ये देवासमोर बसून ही प्रार्थना म्हणू शकता. पण तुम्हाला अति वेळच नाही आहे, खूप कंजस्टेड आहे, म्हणजे टाईमच नाही तुमच्याकडे, हॅक्टिक आहे तुमचा शेड्यूल, तर त्यावेळेला तुम्ही ऑफिसमध्ये सुद्धा चेअरवरती बसून चांगल्या आपल्या माइंडला कूल करून देवाला नामस्मरण करून मनाने देवाला हाक मारा, नक्कीच तुमचे सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. पण हा जो एकदम छोटासा उपाय आहे जे कोणीही करू शकत. एखादा आता माझा छोटा मुलगा आहे, त्यालाही मी जर सांगितलं की तू हे संकल्पयुक्त हा स्त्रोत रोज वाचन करायचा आहे तुम्हाला, जसं सरस्वती स्त्रोत आपण मुलांना देत असतो, या कुंदेंदू तुषारहार धवला, हा खूप छोटा आहे. हा छोटा असल्यामुळे याला वेळ लागत नाही आणि कोणीही व्यक्ती सहजपणे तयार होऊन जातो की नाही आपल्याला हा करायचा आहे, रोज करायचा आहे. कारण की खूप छोटा असतो, मग कुठं ना कुठं समोरच्या व्यक्तीला असं वाटतं, लहान मुलांना पण असं वाटतं की नाही वेळ नाही लागणार, पटकन होऊन जाईल, त्यामुळे तो हो म्हणतात. त्यामुळे त्यांना सुद्धा तुम्ही हे देऊ शकता तुमच्या मुलांच्या अभ्यासामध्ये जर, कारण श्रीपाद श्री वल्लभ म्हणजेच आपले गु गुरु, आपले स्वामी महाराज, तर स गुरूंचा जोपर्यंत आशीर्वाद भेटणार नाही तोपर्यंत कोणत्याच कार्यामध्ये यशप्राप्ती होत नाही आहे. कारण गुरुचा आशीर्वाद जर नसला ना तर काहीच होणार नाही. गुरुचा आशीर्वाद जर असलं, त्यांचा पाठबळ जर असले तर प्रत्येक कामामध्ये अशक्य ही शक्य होणार आहे, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यशप्राप्ती मिळणार आहे. त्यामुळे गुरूंचा आशीर्वाद प्रत्येकाला हवा, म्हणून प्रत्येकाने हा वाचन करायलाच हवा. आता उन्हाळ्याच्या सुट्टी लागणार आहे तर तुमच्या मुलांना तुम्ही आवर्जून त्यांच्याकडून हा जे स्रोत आहे ते वाचून घ्या. एकच मिनिट आहे आणि एक मिनिट मी माझ्या मुलासमोर बसू शकते मला असं वाटतं काही दिवसापर्यंत. जेव्हा त्यांना लर्न होऊन गेलं, त्यांना पूर्ण पाठ होऊन गेलं, कारण खूप छोटासा आहे, लवकर त्यांना पाठ होऊन गेलं ते मग बसल्या ठिकाणी ते आपोआप म्हणतील तुम्हाला बोलायची काहीच गरज नाही आहे. तर एवढं साधा सोपा आहे की मोठे तर मोठे, खूप लहान मुलंसुद्धा हा स्रोत कुठेही म्हणू शकतात, जेणेकरून भगवान जे आपले गुरु आहे त्यांचा आशीर्वाद मिळो आणि प्रत्येक कार्यामध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळावं, हीच आपली आपली पण आस राहते. त्यामुळे मी म्हणलं की चला आपल्याला पौर्णिमा पण आहे, चित्रा नक्षत्र पण आहे, एवढं सुंदर, कारण त्या दिवशी आहे गुरुपीठाला नवनाथ पारायण, ज्या वेळेला आम्ही जाणार आहे नवनाथ पारायणला, म्हणलं खूप सुंदर असा हा योग जुळून आलेला आहे, तर तुमच्यासोबत नक्की शेअर करावा आणि नक्की करायला अजिबात विसरू नका. चित्रा नक्षत्रमध्ये पौर्णिमा आहे, चित्रा नक्षत्र आहे, तर सिद्ध मंगल स्त्रोत नक्की वाचा, तुम्हीही करा, तुमच्या घरात लहान मुलं आहेत तर त्यांनासुद्धा करायला हवा. आणि तुमची प्रचिती मला तुम्ही ग्रुपवरती नक्की टाका, जेणेकरून मी त्यावरती व्हिडिओ बनवून तुमच्यासाठी ते मी घेण, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना आपल्याला यामध्ये इकट्ठा करायचं आहे. कारण आपली ही वेड फक्त स्वामींची एक छोटीशी फॅमिली आहे, जे स्वामी सेवेकरी आहे त्यांची ही फॅमिली आहे. तर तुम्ही तुमच्या अनुभूतीसुद्धा या चॅनलवरती शेअर करू शकता.
आणि मी नक्कीच त्याच्यावरती व्हिडिओ बनवून घेऊन जेणेकरून जास्तीत जास्त लोकांची जे सेवा आहे, भाव आहे ते स्वामीपर्यंत पोहोचावं. कारण कुठं ना कुठं आपण कोणाची प्रचिती ऐकतो तर आपल्यालासुद्धा वाटतं की नाही बाबा देव माझंही करेल. कारण खूप जण असं असतात ना की ते करतात करतात सेवा पण ते खचून जातात. मग त्यांना असं वाटतं स्वामी दुसऱ्यांचं करतात आणि माझं कल्याण नाही करत, माझं ऐकत नाही, असं कुठं ना कुठं ते खचून जातात आणि तो मार्ग भटकायचा तो विचार म्हणजे सोडायचा ते विचार करत असतात. मग आपली प्रचिती जर आपण त्यांना सांगितलं मग त्यांना अजून एक उल्हास येईल की नाही स्वामी जर ह्यांचं करतात तर माझंही करणार आहेत, त्यांना अजून धैर्य मिळणार आहे, अजून साहस मिळणार आहे. मग ते परत त्या कार्यामध्ये जे स्वामी मार्ग आहे त्याच्यावरतीच तो कंटिन्यू ते कंटिन्यू करत राहतील. त्यामुळे दुसऱ्यांना प्रोत्साहन मिळावं, दुसऱ्यांना असं वाट वाटायला पाहिजे की त्यांचं झालं तर माझंही होईल म्हणून असं एक विश्वास निर्माण व्हावं. त्यामुळे तुम्ही तुमची प्रचिती तुम्ही मला या कोणत्याही जे व्हिडिओ आहे त्याच्या कमेंटमध्ये तुम्ही तुमची प्रचिती माझ्यासोबत शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.